सावित्रीबाई फुले भारतातील स्त्री शिक्षणाची जननी. सावित्रीबाई फुले या भारतातील एक महान समाजसुधारक, शिक्षिका आणि कवयित्री होत्या. त्यांनी भारतातील महिलांच्या शिक्षणाच्या क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणले. त्यांच्या आणि त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळेच आज भारतात स्त्रिया शिक्षण घेऊ शकतात. सावित्रीबाई फुले यांचे बालपण. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. त्यांचे वडील खंडोजी नेवसे पाटील हे गावाचे पाटील होते आणि आई लक्ष्मीबाई होत्या. त्यांचं बालपण एका सामान्य कुटुंबात गेलं. त्या काळात स्त्री शिक्षणाला फार महत्त्व दिले जात नसे, पण सावित्रीबाई लहानपणापासूनच हुशार आणि जिज्ञासू होत्या. त्यांनी आपल्या पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्याकडून घरीच शिक्षण घेतले. त्यांच्यातील ज्ञान मिळवण्याची तीव्र इच्छा आणि समाजसेवेची भावना यांनी त्यांना एक महान समाजसुधारक बनवलं. सावित्रीबाई यांनी मुलींच्या शिक्षणाची चळवळ सुरू केली तेव्हा त्यांच्यावर खूप विरोध झाला. लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, शिव्या दिल्या, पण सावित्रीबाई यांनी या सर्व विरोधाला धीर धरून तोंड दिला. एकदा जेव्हा त्या शाळेत जात होत्या तेव्हा काही लोकांनी त्यांच्यावर शेण फेकले. त्यांच्या साडीला शेण लागले, पण सावित्रीबाई यांनी घाबरले नाहीत. त्यांनी शाळेत जाऊन स्वतःची साडी बदलली आणि मुलींना शिकवण्यास सुरुवात केली. सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी मिळून अनेक समाज सुधारणा केल्या. त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा पुण्यात सुरू केली. त्यांनी अस्पृश्यता आणि बालविवाह यांसारख्या कुप्रथांविरुद्ध लढा दिला. त्यांनी महिलांना त्यांचे हक्क जाणून घेण्यासाठी प्रोत्साहित केले. सावित्रीबाई फुले या एक प्रसिद्ध कवयित्री होत्या. त्यांनी अनेक कविता लिहिल्या, ज्यात त्यांनी समाजातील अन्याय आणि असमानता यांच्याविरुद्ध बंड केले. त्यांच्या कवितांमध्ये महिलांच्या सक्षमीकरणाचे संदेश दिला आहे. आजही सावित्रीबाई फुले यांचे कार्य प्रेरणादायी आहे. त्यांच्या विचारांचा आजही समाजात प्रसार होत आहे. शिक्षणासाठी झगडणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी त्या एक प्रेरणास्थान आहेत.
कृपया चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.